तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव आपल्या सर्वांनाच एक रिक्वेस्ट आहे सर्वप्रथम की सुपर क्लासला सुरूपासून काय करायचं आहे, शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. काय होते सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या या चॅनलवर पोलीस भरतीविषयी जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल त्याकरता. आणि या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. आता सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न आपल्यासमोर आहे की कळसुबाई हे शिखर कोणत्या तालुक्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जिल्हा नाही तर तालुका विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे, 2, म्हणजेच अकोले या तालुक्यामध्ये जे आहे कळसुबाई हे शिखर स्थित झालेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्यासमोर असा दिसून येतो की पावनधाम या आश्रमाची स्थापना जी आहे कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे ते विचारलेलं आहे. पावनधाम आश्रम आहे, तर ऑप्शनमध्ये या ठिकाणी योग्य उत्तर राहणार आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विनोबा भावे यांनी जे आहे पावनधाम या आश्रमाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. या ठिकाणी आचार्य या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते विचारलेलं आहे. कोणत्या नावाने, तर आचार्य या नावाने ओळखले जाणारे व्यक्ती. तर ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे, 1, म्हणजेच विनोबा भावे यांना जे आहे आचार्य या नावाने ओळखले जात असते. घेऊया चौथा प्रश्न. या ठिकाणी चौथा प्रश्न असा दिसून येतो की 7 रंगाच्या मिश्रणातून खालीलपैकी कोणता रंग तयार होतो ते विचारलेलं आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल 7 रंगाच्या मिश्रणातून. तर ऑप्शन क्रमांक किती, 4 योग्य राहणार आहे. जो पांढरा रंग असतो तो जो आहे तब्बल 4 रंगाच्या मिश्रणातून विद्यार्थ्यांनो तयार झालेला 7 रंगाच्या मिश्रणातून तयार झालेला असतो. प्रश्न पाचवा की बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये पानिपतचे कितवे युद्ध झालेले होते ते विचारलेलं आहे. बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये. तर ऑप्शन क्रमांक किती, 1 योग्य राहणार आहे. पहिले युद्ध जे आहे बाबर तसेच इब्राहिम लोधी यांच्यामध्ये पानिपतचे झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. पर्याय थोडेसे खाली गेल्या कारणास्तव माफी असावी. प्रश्न सहावा असा दिसून येतो की अकबर आणि हेमू यांमध्ये पानिपतचे कोणते युद्ध झालेले आहे. आता व्यक्ती चेंज आहेत आणि पानिपतचे युद्धच विचारलेले आहे अकबर व हेमू यांच्यामध्ये. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच दुसरे युद्ध जे आहे अकबर आणि हेमू यांमध्ये पानिपतचे झालेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न सातवा कव्हर करूया की काय आहे. तर या ठिकाणी प्रश्न सातवा असा आहे विद्यार्थ्यांनो की व्यक्तीच्या शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे त्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. दोन हाडाशी जोडणाऱ्या जे ऊती असतात त्यांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य राहणार आहे 1, अस्थिबंध असे जे आहे व्यक्तीच्या शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणाऱ्या जे ऊती असतात त्यांना संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा दिसून येतो की इस्रोने सर्वात पहिला अग्निबाण कोणत्या ठिकाणाहून अवकाशामध्ये सोडलेला होता? सर्वात पहिला विचारलेला आहे की कोणत्या ठिकाणाहून सोडलेला होता. तर ऑप्शनमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. तुंबा या ठिकाणाहून इस्रोने सर्वात पहिला अग्निबाण जो आहे तो अवकाशामध्ये सोडला होता किंवा पाठवला होता आपण म्हणू शकतो. प्रश्न 9व्या क्रमांकाचा आपल्याला दिसून येतो विद्यार्थ्यांनो की जागतिक जल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो? जल दिन विचारलेला आहे. तर ऑप्शन या ठिकाणी ऑप्शनमध्ये 4 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 22 मार्च हा जो ऑप्शन्स क्रमांक आहे तो जल दिन म्हणून जो आहे तो साजरा केला जात असतो. प्रश्न 10वा पाहूया. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कशाचे? तर आपल्या मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय विचारलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक किती? 3 योग्य आहे. वाई या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न 11वा पाहूया की कोलकाता उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशासाठी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते उच्च न्यायालय आहे विचारलेलं? कोलकाता विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. निकोबार तसेच अंदमान या केंद्रशासित प्रदेशासाठी जे आहे कोलकाता उच्च न्यायालय स्थित असलेले म्हणजे असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न कवर करूया 12वा. पानिपतचे सर्वात पहिले युद्ध कोणत्या वर्षी झालेले होते ते विचारलेले आहे. आता या ठिकाणी आपण तिन्ही युद्ध लगभग पाहिलेले आहेत. तर पहिले युद्ध विचारलेले आहे की कोणत्या वर्षी झालेले आहे. तर या ठिकाणी चला उत्तर पाहूया की काय राहणार आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. 1526 या वर्षी पानिपतचे सर्वात पहिले युद्ध झालेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी जी आहे ते कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. मुस्लिमांसाठी स्पेशली विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. बॅरिस्टर जिना यांनी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची ही मागणी केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 14वा कॉल करूया. या ठिकाणी काळ्या मातीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? काळी माती विचारलेली आहे, तर या मातीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शनमध्ये विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. रेगूर मृदा या दुसऱ्या नावाने काळ्या मातीला या ठिकाणी ओळखले जात असते हे आपल्याला दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न.
सस्पेंड केलेल्या अधिकाऱ्याला किती वेतन दिले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. जोही अधिकारी कोणत्याही कारणास्तव जर सस्पेंड झाला तर त्यास किती वेतन दिले जात असते सस्पेंड झाल्याच्या नंतरही? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 50% त्यांच्या एकूण वेतनापैकी 50% वेतन जे आहे सस्पेंड झाले तरीही त्यांना दिले जात असते. प्रश्न 16वा, या ठिकाणी तोरणमाळ येथील तलावाचे नाव खालीलपैकी कोणते आहे? तोरणमाळ येथील तलाव आहे ते सर्वांना माहीत आहे, तर त्यास कोणते नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक किती 2 योग्य आहे, यशवंतराव असे जे आहे तोरणमाळ येथील तलावाचे नाव ठेवलेले विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न 17वा, युनिव्हर्सल रक्तगट असे कोणत्या रक्तगटास म्हणतात? युनिव्हर्सल रक्तगट विचारलेला आहे, कोणता रक्तगट आहे? तर ऑप्शनमध्ये ए आहे, AB+ आहे, ओ आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 ओ रक्तगटाला जे आहे युनिव्हर्सल रक्तगट असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 18व्या क्रमांकाचा, सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो? सूर्यकिरणाची तीव्रता विचारलेली आहे, कशाने मोजली जात असते? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो किती योग्य आहे? 3, ॲक्टिनोमीटर या यंत्राचा वापर जो आहे सूर्यकिरणाची तीव्रता मोजण्यासाठी होत असतो किंवा केला जात असतो. प्रश्न या ठिकाणी 19वा पाहूया, कोणत्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची सीमा ही परराज्यास जुळलेली आहे? कोणता जिल्हा आहे असा ज्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुका जो आहे तो परराज्यास जुळलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक किती या ठिकाणी योग्य राहणार आहे? 3, नंदुरबार या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यांची जी सीमा आहे दुसऱ्या राज्याला जुळलेली दिसून येते. देहू हे गाव खालीलपैकी कोणाची जन्मभूमी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. देहू हे गाव सर्वांना याचं उत्तर येत असेल तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे? ऑप्शन क्रमांक 1. 1 मध्ये काय आहे? तर संत तुकाराम महाराज यांची जी जन्मभूमी आहे ते देहू असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 21वा की बलसागर भारत हो ही शिकवण कोणी दिलेली आहे? अतिशय म्हणजे प्रसिद्ध आणि महत्त्वाचा प्रश्न आपण म्हणू शकतो. बलसागर भारत हो ही शिकवण विचारलेली आहे की कोणी दिलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. साने गुरुजी यांनी जे आहे बलसागर भारत हो ही अतिशय जी चांगली शिकवण आहे ती दिलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो 22वा. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोठे सुरू झालेला आहे? सर्वात पहिला स्पेशली विचारलेला आहे पवन ऊर्जा प्रकल्प, सातारा, सांगली, अहमदनगर, जमसंडे, सिंधुदुर्ग. तर ऑप्शन क्रमांक किती 4 योग्य राहणार आहे. जमसंडे सिंधुदुर्ग या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प हा सुरू झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो.
प्रश्न 23वा करूया. या ठिकाणी खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर केल्याने त्यातील कोणते जीवनसत्व नष्ट होते ते विचारलेलं आहे. खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोडाचा वापर केल्या कारणास्तव, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती 4 योग्य राहणार आहे. जीवनसत्व क चा जो नाश आहे खाद्यपदार्थामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर केल्या कारणास्तव होताना दिसून येतो. प्रश्न 24वा, शरीर वाढीसाठी कोणते जीवनसत्व अतिशय महत्त्वाचे असते ते आपल्याला विचारलेलं आहे. शरीर वाढीसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? चला आपल्याला याचं उत्तर येत असेल तर लगेच कॉमेंट करा मी सांगण्याच्या पूर्वी विद्यार्थ्यांनो की शरीर वाढीसाठी महत्त्वाचे जीवनसत्व कोणते असते. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. ब जीवनसत्व जे आहे शरीर वाढीसाठी महत्त्वाचे असलेले दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 25वा असा आहे, खालीलपैकी कोणकोणत्या जिल्ह्याला जिल्हा परिषदा नाहीत ते आपल्याला विचारलेलं आहे. असे कोणते जिल्हे आहेत? तर या ठिकाणी मुंबई उपनगर, मुंबई शहर, वरील दोन्ही किंवा नांदेड. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, वरील दोन्ही, म्हणजेच मुंबई शहर, मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्याला जिल्हा परिषदा नसलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की ताजमहालाच्या बांधकामासाठी संगमरवर कोणत्या ठिकाणाहून आणण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. रूपांतरित खडक संगमरवर आहे, तर हा जो आहे ताजमहालाच्या बांधकामासाठी कुठून आणलेला आहे? ऑप्शनमध्ये आहे मकराना, जोधपूर, जबलपूर किंवा उदयपूर. तर ऑप्शन क्रमांक किती 1 योग्य आहे. मकराना या ठिकाणाहून ताजमहाल बांधण्यासाठी काय आणलेले होते तर संगमरवर हे आणण्यात आलेले होते. प्रश्न या ठिकाणी 27वा की चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणात कोणत्या राज्यामध्ये आहेत ते सांगायचं आहे. चंदनाची झाडे विचारलेली आहेत की कोणत्या राज्यात येतात, तर ऑप्शनमध्ये तेलंगणा, केरळ, आंध्र प्रदेश किंवा कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक किती 4 योग्य आहे. कर्नाटक राज्यामध्ये चंदनाची झाडे ही सर्वात जास्त म्हणजेच मोठ्या प्रमाणामध्ये असलेली विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. घेऊया 28वा प्रश्न. राजस्थानच्या वाळवंटात सर्वात मोठे शहर कोणते वसलेले आहे? राजस्थान या राज्याच्या वाळवंटामध्ये विचारलेले आहे. बिकानेर, जैसलमेर, जोधपूर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक किती 3 योग्य आहे. जोधपूर हे जे शहर आहे राजस्थानच्या वाळवंटामध्ये स्थित असलेले किंवा वसलेले सर्वात मोठे शहर असलेले दिसून येते. महाराष्ट्राची प्रशासकीय भाषा खालीलपैकी कोणती आहे? सर्वात सोपा प्रश्न आपल्या या सुपर क्लासचा होऊ शकतो हा. महाराष्ट्राची प्रशासकीय भाषा विचारलेली आहे. ऑप्शनमध्ये संस्कृत, हिंदी, मराठी किंवा सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. मराठी ही भाषा आपल्या राज्याची प्रशासकीय भाषा असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न.
या ठिकाणी महात्मा गांधी यांनी अहमदाबाद येथे सूत मिल सत्याग्रह कोणत्या वर्षी केलेला आहे ते विचारलेले आहे. आपल्याला लक्षात घ्यायचं आहे फक्त अहमदाबाद या ठिकाणी केला होता सूत मिल सत्याग्रह. तर महात्मा गांधी यांनी तो कोणत्या वर्षी केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, 1918. 1918 हे जे वर्ष होते त्या वर्षामध्ये अहमदाबाद या ठिकाणी सूत मिल सत्याग्रह कोणी तर महात्मा गांधी यांनी केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे, कारण लाईक केल्याने तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन मला प्राप्त होईल. तसेच या चॅनलला जे आहे सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे, कारण सबस्क्राईब केल्याच्यानंतर काय होईल की आपल्या या चॅनलवर पुढची सुपर क्लास पोलीस भरतीविषयी अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तसेच या सुपर क्लासविषयी कोणतीही शंका असेल तर खाली कॉमेंट करून नक्कीच कळवायचं आहे आणि आपल्याला हा सुपर क्लास कसा वाटला तोही आपण देखील कॉमेंटमध्ये कळवू शकता. तर भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.